नमस्कार मित्रांनो, तर आज सव्वीस जानेवारी शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, हा माझा एक एकरचा अंगुराचा द्राक्षाचा बाग आहे. तर हा आता अंगुरी लागलेली आहे. ह्या कधी कशा पद्धतीने व कोणाकडून सल्ला घ्यायचा व कशा पद्धतीने ह्या म्हणजे खरं तर सांगायला गेलं तर भारतामध्ये भारताच्या विकासामध्ये शेतकऱ्यांची खूप मोठी कामगिरी आहे. कारण कृषीप्रधान भारत देश म्हणून ओळखला जातो जगामध्ये आणि जे काही आपल्या भारताच्या म्हणजे विकासासाठी आता निर्यातीवर जर बघितलं तर शेतकऱ्या शेतकऱ्यांची क्वालि बेस्ट आणि बेस्ट क्वालिटीचं माल उत्पादन शेत शेतीकडून दुसऱ्या देशामध्ये पाठवलं जातं आणि त्याचा खूप मोठा म्हणजे आपल्याला फायदा आहे. आणि तर प्रत्येक आता शेतकऱ्यांना एखादे पीक घेण्याकरिता वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर पडला जातो. तर त्यासाठी तर आपण कोणाकडून सल्ला घ्यायचा, कशा पद्धतीने सल्ला घ्यायचा व योग्य आणि सुरळीत सु म्हणजे सोयीस्कर पद्धतीने कशा पद्धतीने वापरायचं व किती प्रमाणात वापरायचं, तर कोणाकडून माहिती घ्यायची हे सर्वांनाच आपल्या वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या कोणाकडून तरी सल्ला घेण्याची गरज आपल्याला भासते. तर असंच एक मी मी कोणाकडून सल्ला घेतो तर मी I T C MAARS application play स्टोअरवर वरून डाउनलोड करून जे काही त्याचे एक्सपर्ट असतात त्यांच्याकडून योग्य रीतीने यावं एकदम सोयीस्कर आणि सोप्या भाषेमध्ये आपण सल्ला जाणून घेऊ शकतो. आणि आपल्या म्हणजे पिकामध्ये जे नाश होणार आहे रोगांपासून आणि अनेक कोणत्या तरी कारणाने पुन्हा किंवा खत कमी पडल्यामुळे खतांचा प्रादुर्भाव कमी असला तर सर्वांना त्या थ्रू आपल्याला माहिती मिळते. व सर्वांना मी शेतकरी बांधवांना मी अशीच विनंती करतो की प्ले स्टोअरवरून I T C MAARS application download करून योग्य पद्धतीने त्याचा सल्ला घ्यावा, त्याचा वापर दैनंदिन जीवनामध्ये शेतीसाठी करावा. धन्यवाद.